नमस्कार. सुभेदारांच्या घरात आता गुढीपाडवा साजरा करायचा असतो. त्यामुळे पूर्णाजी म्हणते, अश्विन, अरे तुझा आणि तन्वीचा पहिला गुढीपाडवा आहे, तू तर खुश आहेस ना? त्यावर अश्विन म्हणतो, होय, पण पूर्णाजी आणि आई एक गोष्ट सांगू का? या गुढीपाडव्याला ना पप्पा हवे होते. आता ते ऐकल्यावर कल्पना म्हणते, हो ना, पण त्यांना नागपूरला जावं लागलं ना. त्यानंतर आता पूर्णाजी म्हणते, चला तर मग आपण गुढी उभारायला सुरुवात करूया. तेव्हा प्रिया म्हणते, आई मी काय म्हणते, आपण पहिली गुढी उभारूया आणि नंतर बाबांना फोन करून दाखवूया की आम्ही गुढी उभारली, म्हणजे त्यांना कळेल आपल्याला त्यांची किती काळजी आहे. आता अर्जुन म्हणतो, गुढी उभारायची आहे, आता पहिल्या जोडप्याने जर उघडायची असेल तर आम्ही उभारतो. त्यावेळी सायली म्हणते, कशाला सणाच्या दिवशी कशाला घरात भांडणं. आता सायलीने ते समजूतदारपणा दाखवलेला असतो. त्यामुळे अश्विन आणि प्रिया आता गुढी उभारायला पुढे जातात. अश्विन आणि प्रिया गुढी उभारत असतात. त्यांना कसलाही अनुभव नसतो. ते गुढी उभारण्याचा प्रयत्न करत असतात आणि तेवढ्यात गुढीवर ठेवलेला तांब्या हा खाली कोसळतो आणि तो प्रियाच्या डोक्यात पडतो. ते बघितल्यावर अश्विन घाबरतो. अश्विनच्या हातातून गुढी सुटते. अश्विन प्रियाकडे धावत असतो. ते बघून सायली जाते आणि तो तांब्या झेलते. सायलीने तांब्या कॅच केलेला असतो, तर अर्जुनने जाऊन गुढी पकडलेली असते. आता सायली अर्जुनने ती गुढी सांभाळलेली असते आणि व्यवस्थितरित्या ती गुढी सायली आणि अर्जुन उभी करतात. आता सगळ्यांसमक्ष देवाने, साक्षात देवाने सायली अर्जुनला हा मान दिलेला असतो. आता प्रियाला चांगलीच शिक्षा झालेली असते. आता प्रियाने जे काही कर्म केलेले असतात त्याचीच ही खरी शिक्षा असते. आता असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.